नमस्कार, मी अर्चना तुमच्या सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मधल्या वेळेत मुलांना काहीतरी खायला द्यायचं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारे शेंगदाणा लाडू एकदा करून बघा. दोन ते तीन महिने आरामात टिकतात आणि पौष्टिकही आहेत. मी ही रेसिपी माझ्या लहानपणापासून बघत आले आहे. खायला खूप छान लागतात. तर चला मग रेसिपी पाहूया. इथे मी दोन वाटी शेंगदाणे आणि दोन वाटी ब-, गूळ बारीक करून घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला शेंगदाणे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घेऊ. आता आपल्याला शेंगदाणे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे शेंगदाण्याचे लाडू जर आपल्याला जास्त दिवस टिकवायचे असतील तर शेंगदाणे चांगले भाजणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी हे खमंग भाजायचे, कच्चे ठेवायचे नाही. जर तुम्ही शेंगदाणे कच्चे ठेवले तर लाडू खमंग होणार नाहीत, शिवाय ते लवकर वास धरू शकतात. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये शेंगदाणे चांगले भाजले गेलेले. संपूर्ण मी गॅस कमी ठेवत भाजलेले, गॅस मोठा ठेवला नाही आणि शेंगदाणे जास्त काळपट पण करायचे नाही. बघा, अशा हलक्या तांबूस रंगां रंगावर शेंगदाणे भाजलेले गेलेले आहेत. तयार त्याचं छान साल तडकलं आहे व खमंग सुगंध येतोय. मोठ्या गॅसवर भाजले तर ते पटकन काळे होतात, पण आतमध्ये कच्चे राहतात. शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊ, पूर्ण थंड करून घेऊ. भाजलेले शेंगदाणे पूर्ण थंड झालेले आहे. आता आपण त्याचे चोळून साल काढून घेऊ. मी ते पूर्ण शेंगदाण्यांचे साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरमध्ये जाडसर बारीक करायचे आहे.
जाडसरच वाटून घेतले. हे बघा, अशा पद्धतीने उरलेले शेंगदाणे असेच वाटून घेऊ. सर्व शेंगदाणे इथे आपण वाटून घेतलेले आहे. शेंगदाण्यांच्या समप्रमाणात गूळ घेतलेला आहे. इथे मी हा गूळ बारीक करून घेतलेला. शेंगदाणे आणि गूळ चांगलं एकजीव करून घ्यायचं. हातानं फक्त मिक्स करून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा हे मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊ. गूळ आणि शेंगदाणे करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा गूळ आणि शेंगदाणे एकदम एकजीव झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला जसे आवडत असतील तसे तुम्ही बनवून घेऊ शकता.